नहीं, इधर से ही मारतो भाई.
हाँ, मार मार.
जर तुम्ही Gokarna trip plan करत असाल तर ही 3 तासाची cruise ride activity तुमच्या ट्रिपमध्ये नक्की ॲड करा. या क्रूज राईडमध्ये नक्की काय काय पाहायला मिळतं, पर पर्सन चार्जेस किती आहेत आणि गोकर्णामध्ये ही क्रूज राईड नक्की कुठे करता येते, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
ही बोट आली आता.
ಅರ್ಥ ಆಯ್ತಲ್ಲ?
बस कुठेतरी एक.
ही 3 तासाची cruise ride tadadi पोर्टवरून सुरू होते. जर तुम्ही संध्याकाळी 4 वाजायच्या आधी इथे आलात तर तुम्हाला इथे खूप साऱ्या बोट्स उभ्या असलेल्या दिसतील.
King Gokarna boating Tadadi port से चालू हो गए.
हाँ हाँ
हम लोग स्टार्टिंग पर मैंग्रोव फोरेस्ट से सीधा Tadadi harbour, fishing harbour, उसके बाद में sea and river joining place, mystery cave beach, heaven beach और sir light house, Pelican beach.
हाँ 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 हाँ,
या क्रूज राईडमध्ये बोटमधूनच तुम्ही जवळपास 5 ते 6 सुंदर सुंदर बीच पाहू शकता आणि या सगळ्यात शेवटी क्रूज तुम्हाला हाफ मून बीचवर घेऊन जाते, जिथे तुम्ही kayaking, स्नॉर्कलिंग आणि वेगवेगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज करू शकता.
Half moon beach.
Half moon beach.
और ये अपना जो है उसका चार्जेस क्या है?
3 our का पैकेज है.
हाँ,
हम लोग वो स्टार्टिंग से रिवर से अब समुद्र तक आएगा.
ओके.
इधर हाफ मून बीच में हमारे एक्टिविटीज है.
हाँ, ये अभी जिधर हम लोग कर रहे हैं.
एक्टिविटीज मतलब ऊपर से जंप, हाँ, ऊपर से जंप करने का सर, जैकेट इंक्लूड है और कयाकिंग जाएगा आपको और beach volleyball, snorkelling, other game सब रहेगा.
हाँ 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 हाँ,
बहुत अच्छा वाटर क्लीन है एकदम.
ओके.
आपको अच्छा से प्लीज कोई नहीं खेल सकता है.
तो ये सब वो ही एक पैकेज में 700 रुपये पैकेज बोले ना अभी तो 700 रुपये.
एक ही पैकेज में आएगा. अभी तो 700 रुपये.
तर अशी कायाकिंग करू शकता, ठीक आहे. हे बघा अशी कायाकिंग. घाबरला. आईच्या गावात.
भैया भैया, रिलैक्स रिलैक्स. नहीं नहीं, हाँ हाँ, बीच तरफ जाइए, बीच.
नहीं, इधर से ही मारतो भाई.
हाँ, मार मार.
क्या नाम भाई आपका? रोहित. रोहित. रोहित भाईने आम्हाला घेऊन आला होता तिथून. मी ड्रोन उडवायला गेलो होतो तिकडे, आता पुन्हा आलो बीचवर. कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. हे पकडे. सो हा आहे हाफमून बीच. इथे तुम्ही कायाकिंग करू शकता. म्हणजे तेच लोक त्यांच्या पॅकेजमध्येच असतं kayaking, snorkelling, boat ride, म्हणजे हे सगळं त्यांच्या पॅकेजमध्येच इन्क्लूड असतं. ती जम्प बिम मारून जे काय आयटम आहे ते सगळं. डेंजर वाटतं हा जरा हे, कारण की याची वाळू आहे ना सरकते खाली.
हा, सरकते.
इथून तिथे गेलात की तुम्ही लगेच फुल खाली आहे. म्हणजे ते बघ, ते बघ किती मस्त वाटतंय ते, एकदम किती लांब आहे समुद्राच्या बघ. झालं सगळं करून, उडी बिडी मारून, कायाकिंग करून. इथं पाण्यात जायला पण घाबरत होती, कारण की हा बीच जो होता असा डीप आहे थोडा लगेच, म्हणून. हा
स्लोप आहे असं, वाळू पण सरकते पायाखालून.
हा म्हणून मी जरा घाबरत होती.